आज प्रभाग क्रमांक अकरा आणि प्रभाग क्रमांक नऊ मधील पदयात्रा व गांधी चौकातील त्या प्रचारसभेच्या या ठिकाणी प्रचारसभा या ठिकाणी संपन्न झाली. नागरिकांचा अतिशय चांगला उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळाला. आज या होऊ घातलेल्या कराड नगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीच्या अनुषंगानं जो शहरातील जनतेचा एक वाढता प्रतिसाद या ठिकाणी जो मिळतोय तो अतिशय महत्वाचा आहे. असं वाटतंय की ही निवडणूक कराड शहरातील सर्वसामान्य जनतेने हातात घेतलेली निवडणूक, जो एक कराड कराड शहराचा शाश्वत विकास आणि या शांततामय सामूहिक सहजीवन ह्या गावाचं गावपण टिकवण्यासाठी ही निवडणूक आहे. कराड शहराच्या अस्मितेची निवडणूक आहे. त्यामुळं या निवडणुकीला सर्वसामान्य माणूस भरभरून असा या ठिकाणी प्रतिसाद देत आहे. या शहराचा स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेब असतील, आदरणीय पेढे साहेब असतील, यांनी शाश्वत असं विकासाचा पाया रचला गेला. आज आताच भाषणात मी सांगितलं, आदरणीय एकनाथ शिंदे साहेब असतील, पालकमंत्री शंभूराज देसाई साहेब असतील, सव्वा तीनशे कोटीचा निधी या ठिकाणी प्राप्त करून दिला आहे. पाच वर्ष या शहरातील जनतेने आम्हाला संधी द्यावी. येणाऱ्या पाच वर्षामध्ये न भूतो ना भविष्य असा विकास या ठिकाणी करून दाखवू, या गावाचं गावपण टिकवून दाखवू, कारण हे गाव आपलं आहे अशी भावना आमची या ठिकाणी आहे. आणि या उद्या आदरणीय महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब या ठिकाणी कन्या शाळेसमोर उद्या दुपारी तीन वाजता त्यांची जाहीर सभा आहे. कराड शहरातील नागरिकांनी बहुसंख्येने या ठिकाणी उपस्थित राहणार आहोत. त्यामुळं आपल्या सर्व नागरिकांनी बहुसंख्येने या ठिकाणी उपस्थित राहावं अशा ठिकाणी मी विनंती करतो.
Thank you.